वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
बुलढाणा जटाशंकर येथे श्रावण महिन्यात सोमवारला दर्शनाला जाणाऱ्या दिव्यांग भक्ताला वन विभाग कर्मचारीकडून मारहाण. भाविक भक्ताकडून वन विभाग करतोय अवैध सक्तीची वसुली. भाविकांकडून घेणारी अवैध वसुली थांबवून मारहाण करणाऱ्यावर कारवाईची भाविकांची मागणी. दिनांक 4/8/2025 रोजी सोमवारी बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील सातपुडा पर्वतात श्री क्षेत्र जटाशंकर येथे श्रावण महिन्यात दर सोमवारी लाखो भाविक भक्त महादेवाच्या दर्शनाला जात असतात. तेथे फॉरेस्ट विभाग, ग्रामविकास कमिटी यांनी प्रत्येक भाविकांकडून 20 रुपयांची पावती सक्तीची फाडण्यासाठी आग्रही करून, जबरदस्ती करून व कोणी विरोध केला किंवा कोणी समोर निघून गेला तर त्याला फॉरेस्ट विभागीय कर्मचारी आणि कमिटीने मारहाण केली व सर्वसामान्य जनतेचे म्हणणे आहे की तुम्ही या ठिकाणी हे सक्तीची वसुली करू नये. पवित्र श्रावण महिन्यामध्ये भाविक भक्त महादेवाच्या दर्शनाला जात असतात. एकीकडे सरकार हिंदुत्व टिकलं पाहिजे, हिंदू धर्म खतरे में है असे करून लोकांना भडकवत आहेत आणि तेच सरकार अशा सक्तीच्या वसुली करून जनतेकडून पैशाचीही लूटमार करत आहेत. याकडे शासनाने, प्रशासनाने लक्ष देण्याची गरज आहे व एका अपंग व्यक्तीला आज त्या ठिकाणी त्यांनी पावती न फाडल्यामुळे मारहाण केली. त्याच्या पायातून रक्तसुद्धा आले. श्रावण महिन्यात भाविक भक्त तिथे दर्शनाला जात असतात व हे शासन प्रशासन भाविकांना सुख सुविधा न पुरविता उलट पावती न फाडल्यास मारहाण करून जनतेवर अन्याय करत आहे. जनतेचीच एकच मागणी आहे की हा प्रकार थांबवावा. निदान श्रावण महिन्यात सोमवार तरीही सक्तीची वसुली करू नये आणि दिव्यांगाला मारहाण करणाऱ्या वन विभागाचे वनमजुरावर कायदेशीर कार्यवाही करण्यात यावी, अशी जनतेची मागणी होत आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी सचिन पाटील, बुलढाणा.
या तुम्ही सारे. या इकडे सारे. या रे मित्रा. या इकडे एक मिनिट.
पैसे वसुली करतात हे.
या इकडे एक मिनिट.
थांबा, थांबा.
हे इथं सक्तीची वसुली चालू आहे. या माणसाले पावती न दिल्यामुळे इथं मारझोडी चालू आहे. हे काय प्रकार चालू आहे इथं? हा माणूस स्वतः बोलू राहिला इथं. कोण मारलं भाऊ तुम्हाला?
यांनी अडवलं.
हा? स्पष्ट सांगा हा.
पैसे वसुली करून राहिले, भाविक भक्त दर्शन
भाविक भक्त दर्शनाला येतात आणि अशी सक्तीची वसुली कशी करू राहिले?
जबरदस्ती
याच्या जोडून याच्या मोबाईलवर काल 4000 हॅक झाले.
वन विभागाचं एवढं नुकसान होऊन राहिलं काय?
मी समोर मान होती, मला माहित नाही मागून कोण मारलं मला.
नाही, नाही, जबरदस्ती अशी वसुली पाहिजे नाही.
बरं, तुम्ही सक्तीची वसुली का बरं करू राहिले तुम्ही? इथं भाविक भक्त इथं येऊ राहिले, तुम्ही सक्तीची वसुली का करू राहिले? सक्तीची वसुली करू राहिले.
ते पावती पाहिली आम्ही.
समिती आहे.
हा, बोला, बोला. हा, ऑन रेकॉर्ड बोला. हा, हा, काही वांधा नाही.
अकोट वन्यजीव विभागाच्या अंतर्गत तुम्ही डीएफओ साहेबाला तरी.
नाही, चालेल, चालेल, तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण आता समजा सोमवारी लोक इथं भाविक येतात दर्शनाला.
तुम्ही जबरदस्तीची वसुली
तर तुम्ही
दर सोमवारी असते भंडाराटी.
नाही, नाही, दर सोमवारी भंडाऱ्याचं नाही म्हणणं. इथं दर्शनाला जातात, तर दर्शनाला जातात तर तुम्ही सोमवारी बंद कराल, तुम्ही घ्या ना, आमचं नाही म्हणणं आहे. पण तुम्ही प्रत्येक जो चार सोमवार श्रावण महिन्यातले येतात, तो सोमवार सूट द्या ना तुम्ही जनतेला.
सोमवार आपण मांगीला सूट दिलेला आहे.
हा, इथं देत नाही तुम्ही.
हे वन्यजीव विभागमध्ये ते
आणि दुसरी गोष्ट म्हणजे सक्तीची वसूल आहे, मारझोड करता तुम्ही माणसाले. तो माणूस म्हणते ना स्पष्ट, तो माणूस हे पाहून घ्या ना, या माणसाले हे दंड मारले. हे कोण मारलं?
कोण मारलं मग त्यालाच विचारा ना.
हे घ्या. का भाऊ, हे
कोण मारलं? चला,
हा, हे कसं काय बोलाल तुम्ही?
चला आता. चला, साईडला आता. आता साईडला.
तुम्ही हे कसं काय मारू राहिले तुम्ही? असं भाविकाला मारता का राजे? मग तो माणूस म्हणून राहिला ना स्पष्ट.
तुम्ही काय पत्रकार आहे?
हो.
कोणते?
मी तरुण भारत. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. तुम्ही
आमच्या
जे अधिकारी आहेत त्यांचे.
हा, ठीक आहे ना, काही वांधा नाही. कोणाशी बोलायचं?
आमचे जे अधिकारी आहेत त्यांना बोला.
हा, ठीक आहे, ठीक आहे.
तिकडे त्याचा व्हिडिओ.
हा, हा, झालं, झालं, बस झालं, काही वांधा नाही, बस झालं.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.